नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकोणतीस नंबरचं सेशन कसं सॉल्व करायचं ते समजून घेतोय. सगळ्यात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. मी डायरेक्ट सेल्फपाथ लर्निंगवरती आलो. क्वेश्चन घेतोय पहिला. एम एस एक्सेलमधील ग्रुप कॉलम्स करण्यासाठी वापरलेल्या स्टेपचा योग्य संच ओळखायचा आहे. बीवरती मी डायरेक्ट क्लिक करतोय उत्तरावरती. नेक्स्ट, मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये ड्रॉ टॅबचे प्रायमरी फंक्शन काय आहे, यालासुद्धा बीच आपल्याला निवडायचं आहे. परत नेक्स्ट, सेल्स रिसीट म्हणजे काय? एक स्लिप ज्या ग्राहकाने ऑर्डर केलेली वस्तूची यादी असते. तीन नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. समजा तुमचे ऑनलाईन कपड्याचे दुकान आहे, त्या एका ग्राहकाने तुमच्याकडून काही वस्तू मागितली, ऑर्डरसाठी सेल्स रिसीट पाठवण्यासाठी तुमच्याकडे एक आयडियल फॉर्मॅट काय असेल, तर त्या ठिकाणी आपल्याला डीचा फॉर्मॅट घ्यायचा आहे, म्हणजे पी डी एफ फॉर्मॅट आपल्याकडे असेल त्या ठिकाणी. चार नंबरचा पर्याय त्या ठिकाणी निवडायचा होता. खालीलपैकी कोणती टेम्पलेटची इमेज सेल्स रिसीट दाखवते ते ओळखायचं आहे. एक नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे या ठिकाणी, तर रिसीटचा पर्याय आपल्याला त्या ठिकाणी दाखवते आणि ते आपण ओळखून पहिल्या नंबरला क्लिक केलं आहे. नॉलेज चेकला आपण जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न, हवामानविषयक परिस्थिती तपासण्याकरता त्याविषयक सूचना मिळत राहण्यासाठी कोणते ॲप्स वापरले जाते? ऑप्शन ए आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. किसान सुविधा पुढीलपैकी कोणती गोष्ट तपासते? आर्द्रता तपासते, तापमान तपासते आणि पर्जन्यवृष्टी तपासते. की एम किसान पोर्टलमध्ये प्रवेश करण्यासाठी रिकामी जागा योग्य लिंक आहे, तर आपल्याला या ठिकाणी M Kisan dot G O dot in निवडायचं या ठिकाणी. किसान सुविधा ॲपवर पुढील रिकामी जागा दिवसाचा हवामानाचा अंदाज आपण पाहू शकतो. तर हवामान आपण अंदाज पाच दिवसाचा आपण बघू शकतो. हवामानाचे अपडेट्स वगळता अन्य कुठलीही जास्तीची माहिती किसान सुविधा ॲपवर पुरवल्या जाते. तर विक्रेत्याचे विषयक, पीक बाजार मूल्य, रोप संरक्षण विषयक ह्या तीन गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी दाखवल्या जातात. फोरकास्ट लाईनच्या भोवतीच्या ला फाईव्ह फाईन लाईन्स कशाचे प्रतिनिधित्व करतात? तर खालच्या आणि वरच्या आत्मविश्वासाच्या सीमा, म्हणजे डी पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. गोल सीक विंडोमधील सेट सेल बॉक्स निवडलेली रिकामी जागा दाखवतो. तर रिकामी ठळक मुद्दे त्या ठिकाणी आपल्याला सॉरी सेल आपल्याला दाखवतो. सेल आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. चार नंबरचा ऑप्शन्स. एक्सेलमध्ये फोरकास्ट सीट कमांड फक्त चार्ट तयार करण्यासाठी वापरल्या जाऊ शकते. उत्तरेचा चूक आपल्याला निवडायचा आहे. गोल सीक तुम्हाला काय मदत करू शकतं? तर ऐच्छिक आउटपुट इनपुट मूल्य प्रदान करण्यासाठी. कोणत्या एक्सेल ऑप्शनमधून आपण रिबन ड्रॉ टॅब जोडू शकतो? तर आपण या ठिकाणी कस्टमाइज रिबनच्या माध्यमातून ते जोडू शकतो. तर अशा पद्धतीनं नॉलेज चेकचे काही क्वेश्चन्स आपण पूर्ण केले. पुढे जातो आपण गायडेड do it your सेल्फला. Resume. पहिला प्रश्न आपल्या समोर दिलेल्या वर्कशीटमध्ये बी टू सेलचा फॉर्मॅट कॉपी करायचा आहे आणि ए थ्रीला अप्लाय करायचा आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. बी थ्री सेल सिलेक्ट करायचा आहे, फॉर्मॅट पेंटरला जायचं आहे आणि ए थ्रीला तो अप्लाय करायचा आहे.
पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या टेम्पलेट टेबल सिलेक्ट करायचा आणि त्याला top and thick border apply करायची. दिलेल्या टेम्पलेटमध्ये टेबल सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला बॉर्डरमध्ये काय करायचं आपल्याला top and thick bottom borders आपल्याला अप्लाय करायची आहे. दिलेल्या एक्सेल शीटमध्ये टेबल सिलेक्ट करायचा आणि सर्व डेटा क्लिअर करायचा आहे. क्लिअर ऑल ऑप्शन वापरून आपण हे करू शकतो. खाली टेबल दिलेला आहे, तो पूर्ण टेबल आपल्याला असा सिलेक्ट करायचा आहे कंप्लीट. क्लिअरला जायचं आणि क्लिअर ऑलवरती क्लिक करायचं आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. पुढचा प्रश्न घेतोय आपण. दिलेल्या वर्कशीटमध्ये ए वन कस्टमर सर्व्हिस लॉकला सिलेक्ट करायचं आणि त्याला अनरॅप करायचं आहे. पाहिजे इथं ए वन सेल सिलेक्ट करायचं आहे, अनरॅप करायचं आहे. या ठिकाणी अनरॅप केल्याच्या नंतर त्याला अनमर्ज सुद्धा करायचं आहे. अनमर्ज इथे दिसतंय तुम्हाला, अनमर्ज सेल्स, त्यावरती क्लिक करायचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दाखवण्यात आलेल्या वर्कशीटमध्ये A two K two cell select करायचा आणि त्याला फॉन्ट घ्यायचा आहे सेंचुरी गोटिक आणि साईज त्याची दहा करायची आहे. ए टू के टू एवढा भाग सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, सेंचुरी गोटिक नावाचा फॉन्ट अप्लाय करायचा. बस स्क्रोल करून इथं सेंचुरी गोटिक दिसतंय आणि इथं टेन डिजिट आपल्याला अप्लाय करायचा आहे आणि ओके टॅबवरती क्लिक करून बाजूला क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. नंबर सहावरती आपण जातोय. याला थोडंसं नो आणि प्रश्न आपण सोडवायला सुरुवात करू. दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये दिलेल्या डेटामधून डुप्लिकेट रिमूव्ह डेटा टॅबवर जायचं आहे आपल्याला. अगदी सोपा प्रश्न आहे. डेटाला जायचं आहे, रिमूव्ह डुप्लिकेटला क्लिक करायचं आहे, अनसेलेक्ट ऑलला क्लिक करायचं आणि परत सिलेक्ट ऑलला क्लिक करून ओके करायचं आहे आणि इथं सुद्धा ओके करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. नंबर सात, दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये डेटा व्हॅलिडेशन करण्यासाठी बी एकोणावीस सिलेक्ट करायचं आहे. डेटा मेनूवर जायचं आहे, डेटा व्हॅलिडेशन करायचं आहे. थोडासा लेंथी प्रश्न आहे हा, तर बी एकोणावीस आपण असं सिलेक्ट करू. पहिले डेटावरती जाऊ, डेटा व्हॅलिडेशनला क्लिक करायचं आहे, डेटा व्हॅलिडेशन्स इथं अलावमध्ये येऊन काय करायचं आपल्याला, तर या ठिकाणी टेक्स्ट लेंथ आपल्याला निवडायचं सांगितलं आहे. बघू आपण थोडंसं स्क्रोल करू. पहा इथं आपल्याला टेक्स्ट लेंथ निवडायचं सांगितलं आणि डेटामध्ये जाऊन आपल्याला काय करायचं इथं greater than or equal to ह्या ठिकाणचा ऑप्शन्स आपल्याला निवडायचा आहे आणि इथं मॅक्झिम मिनिममला क्लिक करून इथं एक एन एकोणावीस सिलेक्ट करायचं आणि ओके पर्यायावरती क्लिक करून सबमिट करायचं आहे. मग त्याचा आन्सर त्या ठिकाणी देता येणार आहे. परत बी एकोणावीस सिलेक्ट करायचं आहे, डेटा टॅबवर जायचं आहे, डेटा व्हॅलिडेशनवर यायचं, अलावला क्लिक करायचं आहे, लिस्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि सोर्समध्ये ई टू ई फोर असं निवडायचं आहे. हाही सोपाच प्रश्न आहे.
परत आपल्याला काय करायचं आहे, बी एकोणावीस सेल ला सिलेक्ट करायचं. बी एकोणावीसला आपण सिलेक्ट केलं या ठिकाणी. नेक्स्ट आपण डेटावरती जातो, डेटा व्हॅलिडेशनला क्लिक करतोय. या ठिकाणी आपल्याला लिस्ट घ्यायचं आहे आणि इथं सोर्समध्ये जायचं आहे. सोर्समध्ये गेल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपल्याला E to E cell select करायचे आणि परत ओके बटनावरती क्लिक करून आपल्याला सबमिट करायचं, म्हणजे तोही प्रश्न व्यवस्थित सॉल्व्ह होईल. डेटा व्हॅलिडेशन मेसेज ॲक्टिवेट करण्यासाठी दिल्या एक्सेलच्या फाईलमध्ये कॉलम बी सिलेक्ट करायचं आहे, डेटा व्हॅलिडेशनमध्ये जायचं आहे. आता हे पण थोडंसं किचकट आहे, थोडं समजून घेऊ व्यवस्थित. पहिले बी कॉलम सिलेक्ट करा. बी कॉलम सिलेक्ट केल्याच्या नंतर डेटाला जायचं आहे, डेटा व्हॅलिडेशनला क्लिक करायचं आहे, असं इनपुट मेसेजला जायचं आहे. इथं टायटलमध्ये जे सांगितलं ते टाईप करा. मी काही पण टाईप करून ह्या ठिकाणी इनपुट मेसेजला पण काहीतरी टाईप करतोय, असं ओके बटनावरती क्लिक केलं करतोय, असं केलं तरी चालतंय किंवा ते रेग्युलर टाईप केलं तरी चालेल तुम्हाला, हरकत नाही. पुढचा प्रश्न आपण घेतोय दहा नंबरचा लास्टवाला. दिल्या एक्सेलच्या फाईलमध्ये लागू केलेलं व्हॅलिडेशन रिमूव्ह करण्यासाठी बी कॉलम सिलेक्ट करायचा. आता डेटा टॅबवर जायचं आहे, डेटा व्हॅलिडेशनवर नेव्हिगेट करायचं आहे, डेटा व्हॅलिडेशन बटनावर क्लिक करायचं, एक बॉक्स दिसेल, येसवर क्लिक करायचं, दुसरा बॉक्स दिसेल, क्लिअर ऑलवर क्लिक करायचं आहे, पर्याय सिलेक्ट करून नंतर ओके बटनावर क्लिक करायचं आहे. पहिले बी कॉलम सिलेक्ट करायचा असा, नंतर डेटावरती जायचं आहे, डेटा व्हॅलिडेशनवरती क्लिक करायचं आहे, डेटा व्हॅलिडेशनवरती असं क्लिक करू आपण, येस करू. या ठिकाणी क्लिअर ऑलचं ऑप्शन दिसतंय तुम्हाला. पहा, जसं की डेटा व्हॅलिडेशनवर जायचं आहे, नेव्हिगेट करायचं आहे त्याला, नेव्हिगेट केल्याच्या नंतर क्लिअर ऑलला क्लिक करायचं आहे आणि ओके टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि इथं सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे प्रश्न आपण सॉल्व केले. इथं एंड बटन माझ्याला येत नाही, मी डायरेक्टली होमवरती जातोय. परत रिझ्यूम लर्निंगवरती क्लिक करून त्या ठिकाणी येतो मी एकोणतीस नंबरच्या सेशनला. इथं जर बघितलं असेल तर हंड्रेडचा स्कोअर आपला ह्या ठिकाणी आलेला आहे. पुढं सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय आणि स्टार्ट बटनावरती आपण क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, प्रिंटरची रेंज आपल्याला सिलेक्ट करायची, फाईलला जायचं आहे, प्रिंटला क्लिक करायचं आहे. नंबर दोन, remove empty cells sheets provide several A one cell select delete करायचा आहे. ए वन डिलीटला जाऊन डिलीट सेलला क्लिक करायचं आहे, डिलीट सीट रोला क्लिक करायचं आहे. नंबर तीन, टेम्पलेट तयार करायचं आहे, ब्ल्यू सेल्स रिसिप्टला क्लिक करून क्रिएट बटनावर क्लिक करायचं आहे. चार नंबरचा आहे, डिलीट करायचं आपल्याला कॉलम, डिलीटला यायचं आहे, डिलीट कॉलमला क्लिक करायचं आहे. शीट डिलीट करायची आपल्याला, डिलीटला जायचं आहे, डिलीट शीटला क्लिक करायचं आहे. सेंटर अलाइन करायचं आहे, इथं अलाइन सेंटर दिलेलं आहे.
फॉन्ट अठ्ठेचाळीस एवढं करायचं आहे इथं. डॉलरचं चिन्ह कन्वर्ट करायचं आपल्याला आणि रुपीचं चिन्ह घ्यायचं आहे करन्सीच्या माध्यमातून. एंड करतोय आपण सेशन सिम्युलेशनच्या क्वेश्चनला. शेवटचा ऑप्शन घेतोय आपण सेशन कम्प्लिशनचा. पहिला प्रश्न आहे, माऊस, जॉयस्टिक, स्क्रीन, स्टायलस हे सगळे कशाचे प्रकारचे डिव्हाइस आहे? तर दाखवून देणारे पॉइंटिंग डिव्हायसेस आहे. या प्रकारचा माऊस हालचालीची, तर ऑप्टिकल माऊस, ऑप्टिकल पर्याय आपल्याला ठिकाणी निवडायचा आहे. पॅडच्या पृष्ठभागावरती टच पॅड आपण ज्याला म्हणत असतो, जॉयस्टिक हे पेनसारखे, उत्तरेचं चूक द्यायचं आहे. अशा पद्धतीनं एकोणतीस नंबरचं सेशन होतं. एकोणतीस नंबरचं सेशन अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. परत पुन्हा भेटू तीस नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.